पनवेल तालुक्यामध्ये भातन या गावात बुद्धविहार आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये या काही समाजकंटक लोकांनी, या मनुवादी लोकांनी बुद्धविहाराची पाठवून भिंत फोडून आतमध्ये प्रवेश करून भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ चपलाचा हार टाकून हे ज्यांनी जे कृत्य केलेलं आहे आणि त्या समाजकंटक या मनुवादी लोकांना तात्काळ अटक झाली पाहिजे. यासाठी आम्ही या पनवेल तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत या आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही आणि जोपर्यंत हा अटक आरोपी अटक होत नाही, आम्ही अक्षरशः सांगतो, आमच्या आमच्या अस्मितेचा हा प्रश्न आहे आणि ह्या आरोपीला ह्या आरोपीला अटक नाही झाली तर आम्ही आमच्या स्वतः इथे पेटून घेऊ.
कारण हे वारंवार होत आहे. काल कामोठ्यामध्ये हा असाच झाला आहे. आज बुद्धविहाराची भिंत तोडून आतमध्ये जाऊन त्याची चप्पलचं हे केलेलं आहे. या मनुवादीला आमच्या हातात तरी द्या, नाही तर तुम्ही तरी अटक करा, नाही तर आज आम्ही इथं आंदोलन करतो, आज पुणे एक्सप्रेस बंद करू एक तासाने जर त्याला अटक केला नाही तर.
अरे ह्या पनवेलमध्ये ही या या मनुवादी लोकांना या अशाच प्रकारे ह्या जर निवडणुका लढवायच्या असेल तर त्याला पण आम्ही तसं तसं उत्तर देईल. आज आम्हाला आम्हाला आम्ही सांगतो,
होऊ देणार नाही.
गुन्हा सकाळी घडलेला आहे.
मी स्वतः उमेदवार आहे या पनवेल पनवेल विधानसभेचा, मी स्वतः उमेदवार आहे या पनवेल विधानसभेचा. जर अशाच या निवडणुका जर या लोकांना जर असे गालबोट लावत असेल तर या ठिकाणी आम्ही निवडणुका होणार होऊन देणार नाही.
बारा तास झालेले आहेत, बारा तास. मुंबई पोलीसचा वर्ल्ड मध्ये सेकंड नंबर लागतो. आरोपीला शोधायला फक्त एक तास पुष्कळ झाला, पण पोलिसांनी दिरंगाई करताय का? यासाठी कारण काय? इथे नक्कीच राजकारण चालू आहे. हे राजकारण मोडकळीस आणल्याशिवाय राहणार आहे. आणि जर एक तासामध्ये आरोपी इथे हजर झाला नाही तर कळंबोली सर्कल एक्सप्रेस पूर्ण बंद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय
काल
अरे जय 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 भीम,
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम,
अरे जय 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 भीम,
जय भीम,
तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय हो, विजय हो.
अरे सीना हमारा फौलाद है,
अरे आंबेडकर की औलाद है,
अरे सीना हमारा फौलाद है,
अरे बाबा साहब की औलाद है,
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
अरे बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा.
हो साहेब, कालच्या तारखेला कालच्या तारखेला कालची तारीख अं, मतलब मला होतं सतरा तारीख आहे.
हा.
कालच्या सतरा रायगड जिल्ह्यामधील आपल्या कामोठ्या या पोलीस स्टेशनमधील दोन लोकांनी पहिले एका व्यक्तीला विचारलं की बाबा हा हिरवा अ, तुमचा दुपट्टा हे जे गमछा हे कोणाचा आहे, त्याच्यानंतर त्यानंतर तुम्ही म्हणता, पाकिस्तानचे आहे का, त्यानंतर निळा हा झेंडा आहे बा- डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, याच्या गळ्याला हा धर धरलं आणि त्याला खिचलं आणि त्याला विचारलं का तुम्ही पण आंबेडकरवादी आतंकवादी आहात, पाकिस्तानचे आहेत. ते कालची घटना झाली, त्यांनी आ- ते काल केलं आणि आज पुन्हा या तारखेला आजच्या दुसऱ्या दिवशी हे आपल्या तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला चपलाचा हार वापरून त्यांना अ, विटंबना केली. हे मनुवाद्याचे षडयंत्र दररोजच्या दररोज होत आहेत. यांना हे जे बहु आपले हे जे लोक आहेत, आपले मनुवादी लोक आहेत, यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, यांना फाशी व्हावी असा समस्त आंबेडकरवादी आणि बहुजनवादी लोकांचा
अशा मनुवादीचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अशा मनुवादीचं करायचं काय?
यांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम.
जय भीम. आमच्या बौद्ध बांधवांना तसेच आमच्या मुस्लिम बांधवांना तसेच गरीब मराठा पनवेलमधील मी बौद्ध बांधवांना, मी मुस्लिम बांधवांना, मी गरीब मराठा बांधवांना, मी गरीब ओबीसी बांधवांना मी आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये हा असा असा गलिच्छ प्रकार होत आहे. बांधवांनो सावध व्हा. आता ही वेळ आहे खरी आपल्याला ताकद दाखवायची. हा संतोष पवार तुमच्यासाठी मी उभा आहे, तुमच्यासाठी मी या निवडणुकीमध्ये या मनुवाद्यांना गाडण्यासाठी उभा आहे. तुम्ही विचार करा, पूर्ण तुम्ही पूर्णपणे विचार करा.